नमस्कार मित्रांनो, आता इलेक्शन आलं आहे. आत मी इलेक्शनवर गाणं बनवलं आहे. चला तर आपण म्हणूया. आता आलं हो इलेक्शन, तुम्ही करा हो मतदान. आता आलं हो इलेक्शन, तुम्ही करा हो मतदान. तुम्ही करा हो मतदान एकदा पाच वर्षातून. तुम्ही करा हो मतदान एकदा पाच वर्षातून. नेते येतील आता दारी, पाया पडतील घरोघरी. नेते येतील आता दारी, पाया पडतील घरोघरी. निवडून आणा म्हणतीन मला, मी कामा येईन तुम्हाला. निवडून आणा म्हणतीन मला, मी कामा येईन तुम्हाला. आता आलं हो इलेक्शन, तुम्ही करा हो मतदान. तुम्ही करा हो मतदान एकदा पाच वर्षातून. तुम्ही प्रचार करू नका कोणाचा, विषय हाय आपल्या लेकरा बाळांचा. तुम्ही प्रचार करू नका कोणाचा, विषय हाय आपल्या लेकरा बाळांचा. आम्हाला पाहिजे होते आरक्षण, ते भेटले नाही अजून. आम्हाला पाहिजे होते आरक्षण, ते भेटले नाही अजून. आता आलं हो इलेक्शन, तुम्ही करा हो मतदान. तुम्ही करा हो मतदान एकदा पाच वर्षातून. पाटलांनी केलं आंदोलन, आरक्षण भेटले नाही अजून. पाटलांनी केले आंदोलन, आरक्षण भेटले नाही अजून. लाठीचार्ज झाला कुठून, ते दाखवा आता मतदानातून. लाठीचार्ज झाला कुठून, आता दाखवा मतदानातून. आता आलं हो इलेक्शन, तुम्ही करा हो मतदान. तुम्ही करा हो मतदान एकदा पाच वर्षातून. सर्व जाती धर्म एक व्हावा, त्यांनाही आरक्षण भेटावा. सर्व जाती धर्म एक व्हावा, त्यांनाही आरक्षण भेटावा. आता एक विषय एक विचार, आपण करू मतदान. आता एक विषय एक विचार, आपण करू मतदान. आता आलं हो इलेक्शन, तुम्ही करा हो मतदान. तुम्ही करा हो मतदान एकदा पाच वर्षातून. पैसे घेऊन मतदान तुम्ही करू नका बरं. पैसे घेऊन मतदान तुम्ही करू नका बरं. हजार पाचशे रुपये किती दिवस जाणार. हजार पाचशे रुपये किती दिवस जाणार. मग एक वाटी रसा पाच वर्ष बोंबलत बसा. मग एक वाटी रसा पाच वर्ष बोंबलत बसा. आता आलं हो इलेक्शन, तुम्ही करा हो मतदान, तुम्ही करा हो मतदान एकदा पाच वर्षातून. नेते लोक किती आहे भारी, आता येता आपल्या दारी. नेते लोक किती आहे भारी, आता येता आपल्या दारी. मग निवडून आल्यावरी आपल्याला करता दादागिरी. मग निवडून आल्यावरी आपल्याला करता दादागिरी. आता आलं होईल कशन, तुम्ही करा हो मतदान. आता आलं होईल कशन, तुम्ही करा हो मतदान. तुम्ही करा हो मतदान एकदा पाच वर्षातून. तुम्ही करा हो मतदान एकदा पाच वर्षातून. धन्यवाद.